गोडा व्यतिरिक्त पण कुठले पदार्थ आहेत की डायबिटिक पेशंटने ते नसतात खायचे, ज्यांनी शुगर लेव्हल किंवा ग्लुकोज असं काही वाढतं आणि डायबिटीस झालेल्या पेशंटला त्रास होऊ शकतो?
बघायला गेलं तर हे थोडं प्रकृतीनुसार ठरवावं लागेल की तो व्यक्ती स्थूल प्रकृतीचा आहे का कृश प्रकृतीचा आहे. इन जनरल जर बघायला गेलात तर मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जंक फूड हा एक मोठा फॅक्टर आहे ज्याच्यामुळे इन्सुलिन टॉलरन्स तयार होतो. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झालं ना तर जे अन्न पचायला जड आहे ते अन्न तुमच्या वारंवार खाण्यात आल्यानंतर पचन संस्थेत बदल होतात, अग्निमांद्य निर्माण होतं. अग्निमांद्य निर्माण झाल्यानंतर शरीरामध्ये अपचित आहाररस निर्माण व्हायला लागतो, आमदोष निर्माण व्हायला लागतो. त्याच्या परिणामस्वरूप डायबिटीस किंवा मधुमेह निर्माण होतो किंवा मधुमेह वाढायला कारणीभूत ठरतं. मग त्यामध्ये वेगवेगळे घटक आलेच की त्यामध्ये पहिला आला मैदा आला किंवा भात आला, वारंवार गव्हाचे पदार्थ आले किंवा जे आजकाल चायनीज कोरियन फूड खातोय आपण की जे आपल्या भारतीय परंपरेत लागू पडणारं नाहीये, पिझ्झा सारख्या गोष्टी, पास्ता सारख्या गोष्टी ह्या कुठेतरी तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त क्लेद निर्माण करणारे असतात. त्या क्लेदामुळे तुमच्या रक्तातील साखर किंवा डायबिटीसची निगडीत लक्षणं उत्पन्न व्हायला कारण ठरतं. त्याचबरोबर दुधासारख्या गोष्टी सुद्धा आता आजकाल विवादास्पद झालेलं आहे की बाबा दुधानी पण साखर वाढते, त्या बाबतीत सुद्धा अनेक वादविवाद निर्माण होतात. तर अमुक अमुक गोष्टींनी साखर वाढेल किंवा अमुक अमुक गोष्टींनी वाढणार नाही, याच्यामध्ये मी थोडंसं पर्सन स्पेसिफिकच आहे. त्या व्यक्तीच्या प्रकृतीनुसार ते ठरतं. ज्याची पचन संस्था चांगली आहे त्यांनी खाल्लं तरी लगेच लक्षण उत्पन्न होणार नाही, पण ज्याच्या पचन संस्थेत पहिल्यापासून बिघडत त्यांनी कटाक्षाने या गोष्टी पाळणं गरजेचं आहे, अदरवाईज शुगर स्पाईक होऊ शकते. आणि इन जनरल जे आजकाल तरुण वर्ग आहे ज्याला थोडं फॅन्सी फूड खाण्याची सवय आहे, जंक फूड खाण्याची सवय, त्यांनी त्यावर नियंत्रण आणणं गरजेचं आहे. त्या सगळ्या गोष्टी कुठेतरी शुगर लेवल्सला स्पाईक करणाऱ्या असतात.